नमस्कार. तुळशी विवाह हा कार्तिक एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत साजरा केला जाणारा मंगल उत्सव आहे. तुळशी विवाह हा वार्षिक उत्सव म्हणून साजरा करतात. मुख्यतः द्वादशीला तुळशी विवाह करण्याची प्रथा आहे. विवाहाची वेळ ही गोधुळी म्हणजे गाई रानातून चरून घरी येण्याची वेळ म्हणजे संध्याकाळची वेळ असते. तुळशी मातेचा विवाह हा शालिग्राम रूपात भगवान विष्णूशी झाला आहे असे मानले जाते. तुळशीचे लग्न केल्याने वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतात. तुलसी विवाहानंतर सर्व लग्न कार्य, मुंडन, बारसं यासह सर्व शुभ कार्य सुरू होतात. तुलसी विवाह केल्याने कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. चला तर मग साध्या व सोप्या पद्धतीने तुलसी विवाह कसा करावा ते आपण जाणून घेऊया. विवाहाची तयारी करावी. तुलसी वृंदावन स्वच्छ करून घ्यावे. वृंदावनास रंग लावून त्यावर स्वस्तिक काढावे. राधा दामोदर प्रसन्न असे लिहावे. वृंदावनातील तुळशीत चिंचा आवळे ठेवावे. ऊस खोचून ठेवावा. ऊसाला वधूच्या मामाचा मान आहे. वृंदावनाभोवती मांडव घालावा. आंब्याचे डहाळे, फुलांच्या माळा लावाव्या. वृंदावनाभोवती सुंदर रांगोळी काढावी. तर पूजाविधी कसा करायचा ते आपण जाणून घेऊया. पूजेला प्रारंभ करण्यापूर्वी घरातील सर्व देवांना, आई, वडील व वरिष्ठांना नमस्कार करावा. त्यानंतर स्वतःच्या कपाळी कुंकू लावून पूजेला बसावे. श्रीमन महागणपतये नमः असा मंत्र म्हणून पूजेला सुरुवात करावी. तुलसी सहित श्री गोपाळ कृष्ण प्रीत्यर्थ विवाहोत्सांग ध्यान वहनादि षोडशोपचार पूजनम करिष्ये असे म्हणून कलश, शंख, घंटा व दीप यांची पूजा करावी. सर्वप्रथम आचमन करावे. हातात पळीने 3 वेळेस पाणी प्यावे. त्यानंतर या 3 नावांचा उच्चार करावा. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. त्यानंतर हातात पाणी घेऊन खाली सोडावे. ओम गोविंदाय नमः. त्यानंतर हात जोडून या देवतांचे स्मरण करून नमस्कार करावा. ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नरसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरये नमः, ओम श्रीकृष्णाय नमः.
देवतावंदन व प्रार्थना करावी. हात जोडून प्रार्थना करावी. श्रीमन महागणपतये नमः, इष्टदेवताभ्यो नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवताभ्यो नमः, पितृमातृदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः, श्री तुलसे नमो नमः, प्रारब्ध कार्य निर्विघ्नमस्तु. त्यानंतर प्रार्थना म्हणावी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मम मंगलं येषां हृदयस्थो भगवान मंगलायतनयं हरिं. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते घ्रियुं स्मरामि. संकल्प करावा व या मंत्राचा उच्चार करावा. हातात पाणी घ्यावे, त्यात गंध, फूल, अक्षदा, सुपारी आणि रुपयाचे नाणे ठेवावे. तिथिर्विष्णुस्तथा वारो नक्षत्र विष्णुरेव च योगश्च करणं चैव सर्व विष्णुमय जगत आद्य एवं गुणविशेष्टाया शुभ पुण्यातिथो. त्यानंतर संकल्प करावा. मम आत्मना सकलशास्त्र पुराणोक्त फलप्राप्त्यर्थ श्री तुलसी देवी प्रीत्यर्थम अस्माकं सर्वेषां सकल कुटुंबानां क्षेम स्थैर्य अभय आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थ समस्त मंगलावाप्त्यर्थ तुलसी कृपा प्रसादार्थ श्री स्वतःचे नाव व गोत्र सांगावे. अद्य शुभयोगे शुभकरणे शुभवासरे कार्तिक तिथी द्वादशी प्रतिवार्षिक विहितं यथाज्ञानेन यथामिलितो प्रचारद्रव्ये श्री विष्णू महागणपतीच तुलसी पूजनं करिष्ये. हातातील पाणी ताम्हणात सोडावे. यानंतर गणपतीचे पूजन करावे. ताम्हणात एक सुपारी ठेवून त्यावर गणपतीचे पूजन करावे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. महागणपतये नमः ध्यानं समर्पयामि. याप्रमाणेच महागणपतये नमः या मंत्राने गणेशाला पाद्य म्हणजे पाणी द्यावं. ते अर्घ्य स्नानम वस्त्र गंध अक्षदा पुष्प हरिद्रा कुंकुम म्हणजे हळद कुंकू धूप दीप नैवेद्य दक्षिणा दुर्वा अर्पण करून नमस्कार करावा. गणपती पूजा झाल्यावर ती सुपारी तुळशीजवळ ठेवावी व तिथे गंधपुष्प वाहावे. त्यानंतर विष्णूंची पूजा करावी, म्हणजे बालकृष्ण किंवा शाळीग्राम. शाळीग्राम असेल तर त्यावर अक्षदा वाहू नये. ताम्हणात बाळकृष्णाची मूर्ती किंवा शाळीग्राम घ्यावा व त्याला नमस्कार करून पूजा करावी. ओम श्री विष्णवे नमः आवाहन करोमी. ओम श्री विष्णवे नमः ओम श्री विष्णवे नमः. आसनार्थे अक्षदान समर्पयामी. त्यानंतर मूर्तीला स्नान घालावे. पाण्याने शुद्धोदक स्नानम समर्पयामी. पंचामृताने स्नान घालावे. पंचामृत स्नानम समर्पयामी. परत पाण्याने स्नान घालावे. शुद्धोदक स्नानम समर्पयामी. त्यानंतर अभिषेक करावा. विष्णू सहस्त्रनाम, पुरुष सूक्त किंवा नामावली वाचावी. हे शक्य नसल्यास नाममात्रानेही अभिषेक केला तरी चालतो. ओम श्री विष्णवे नमः अभिषेक स्नानम समर्पयामी असे म्हणून सुद्धा अभिषेक केला तरीही चालेल. त्यानंतर देवाला पुसून तुळशीजवळ ठेवावे व त्यानंतर पुढील पूजा करावी. ओम श्री विष्णवे नमः वस्त्रम समर्पयामी. कापसाचे वस्त्र अर्पण करावे. ओम श्री विष्णवे नमः यज्ञोपवीतम समर्पयामी. जानवे अर्पण करावे. ओम श्री विष्णवे नमः गंध समर्पयामी. चंदन लावावे. ओम श्री विष्णवे नमः पुष्पम समर्पयामी. फुले वाहावी. ओम श्री विष्णवे नमः धूपम आघ्रापयामी. उदबत्ती लावावी. ओम श्री विष्णवे नमः दीपम दर्शयामी. निरांजन लावावे व मूर्तीला ओवाळावे. ओम श्री विष्णवे नमः नैवेद्यम समर्पयामी. नैवेद्य दाखवावा. नंतर तुळशीची पूजा करावी. हातात अक्षदा घेऊन तुळशीचे ध्यान व आचमन आवाहन करावे व मंत्र म्हणून झाल्यावर ते तुळशीला अर्पण करावे. देवी त्वं निर्मिता पूर्वमर्चितासी मुनीश्वरे नमो नमस्ते तुलसी पापम हर हरिप्रिये श्री तुलसे नमः आचमनीय समर्पयामी. तुळशीला स्वच्छ फुलाने पाणी शिंपडावे व नमस्कार करावा. श्री तुलसे नमः पंचामृत स्नानम समर्पयामी. तुळशीला पंचामृत स्नान घालावे व नंतर स्वच्छ पाणी टाकावे. त्यानंतर कलशात पाणी घेऊन मंत्र म्हणत अभिषेक स्नान तुळशीला घालावे. महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधी व्याधी हरा नित्य तुलसी त्वं नमोस्तुते. तुळशीला कापसाचे वस्त्र अर्पण करावे. श्री तुलसे नमः कंचुक वस्त्र समर्पयामी. तुळशीवर कापडी वस्त्र म्हणजे पीस टाकावे. श्री तुलसे नमः कंठसूत्र समर्पयामी. तुळशीला मंगळसूत्र घालावे. श्री तुलसे नमः भूषणम समर्पयामी. तुळशीला दागिने घालावेत. श्री तुलसे नमः अक्षदां समर्पयामी. तुळशीला अक्षदा वाहाव्या. त्यानंतर तुळशीला हळद कुंकू बांगड्या वाहाव्या. त्यानंतर तुळशीला फुले वाहावीत. पुष्पाणी समर्पयामी. श्री तुलसे नमः धूपम समर्पयामी. तुळशीला उदबत्ती दाखवावी. श्री तुलसे नमः दीपम समर्पयामी. तुळशीला दिव्याने ओवाळावे. त्यानंतर नैवेद्य दाखवावा. नैवेद्यावर तुळशीपत्र किंवा पळीने उदक प्रोक्षण करून प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा, नैवेद्यम समर्पयामी या मंत्राने नैवेद्य दाखवावा. तुळशीला विडा सुपारी ठेवावी. पूगी फलेन संयुक्तम तांबूलम प्रतिगृह्यताम. श्री तुलसे नमः तांबूलम समर्पयामी.
तुळशीला फळे अर्पण करावी. बोर, आवळा, केळी इत्यादी फळे तुळशीजवळ ठेवावी. <clears throat> Shri तुलसे नमः नानाविध फलानी समर्पयामी. त्यानंतर मंगलाष्टके म्हणावी. मंगलाष्टके झाल्यावर आरती करावी व तुळशीजवळ दक्षिणा ठेवून प्रदक्षिणा घालावी. यानंतर हातात पाणी घेऊन तुळशीजवळ सोडावे व पूजा संपन्न करावी. धन्यवाद. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करण्यास विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.